नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. निपाणीत मोकाट वळूच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी. निपाणी शहरात मोकाट जनावरांची दहशत सुरू असून मोकाट वळूच्या हल्ल्यात कोठीवाले कॉर्नरजवळ महिला गंभीर झाल्याची घटना गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास घडली. दिलशाद हसन गाडीवाले, वयवर्ष पासष्ट, राहणार नागोबा गल्ली असे महिलेचे नाव आहे. या हल्ल्यात महिलेच्या पोटात शिंग घुसले असून गुडघ्याला गंभीर दुखापत झाली आहे. महिलेला तात्काळ उपचारासाठी कोल्हापूरला पाठवण्यात आले. निपाणी शहरात दिवसेंदिवस मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मागच्या गुरुवारी नेहरू चौकात दोन बैलांच्या झुंजीत दुकान व वाहनांचे मोठे नुकसान झाले. तसेच कोठीवाले कॉर्नरजवळ थांबलेल्या महिलेला बैलाने धक्का मारल्याची घटना घडली होती. शहरातील मोकाट जनावरांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भात नागरिकांनी नगरपालिकेकडे तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष झाले आहे. अनेक वेळा बाजारासह रस्त्यावरच ठाण मांडून बसलेले दिसतात. त्यामुळे वाहतुकीस मोठे अडथळे निर्माण होत आहेत. या वारंवार होणाऱ्या घटनेसंदर्भात पालिकेने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा एकदम मोठा अनर्थ घडल्यानंतरच पोलीस प्रशासन जागे होईल का, असा सवाल स्थानिक नागरिकांमधून होत आहे.
बाजारपेठेमध्ये मोकाट बैलाचा बंदोबस्त करा. हे मोकाट बैलाने एका म्हातारीला पोटात शिंग घुसवून ती म्हातारी आज जखमी आहे, सी पी आरला त्याला ॲडमिट केलेलं आहे.
नगरपालिका.
तरी प्रशासनाने ताबडतोब याचा बंदोबस्त करावा. कोटीवाले कॉर्नरपाशी अडीच तीनच्या दरम्यान झालेला आहे घटना.
बोला.
नगरपालिकेला निवेदन आहे, जो आता निपाणी शहरामध्ये सुसाट सुटलेला वळू हा प्रत्येकांना अं, शिंगावरती घेऊन हे करत आहे. त्यामुळं निपाणीत रिस्क वाढलेली आहे. त्यामुळं त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. नगरपालिकेनं हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, ही नम्र विनंती. जरी जीव जायच्या आधी होऊ दे हे का
ती इसकोटून सगळी केळं निम्मी खाल्ली आणि मी माराई जाताना मला बी माराई यायला लागला.
हां.
गुरुवारी एका बाईला प असं शिंगावर घेऊन खाली टाकले.
काल एका बाईला बंदोबस्त करावा.
ओके.
जे बकरी बी फिरत आहे, भटकी कुत्रे, त्यांचा बी विल्हेवाट लावावा.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.